नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खूप जण मला विचारतात मित्रांनो की सर, पिल्लांच्या वजनवाढीसाठी किंवा पिल्लांसाठी एक पोषक चारा म्हणून आम्हाला सजेस्ट करा किंवा कोणत्या चाऱ्याची लागवड आम्ही करायला पाहिजे, एक चारा असा सांगा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जो लसूण घास किंवा याला मेथी घाससुद्धा म्हणतात, याला अतिशय आवडीने आपले करडं जे आहे ते खात असतात. तुम्ही पाहू शकता. आणि फक्त खातातच नाही तर याचे फायदे जे आहे आरोग्यासाठी ते अतिशय चांगले आहेत. वजन वाढीमध्ये याचा फ अतिशय मोठा फायदा आहे. याच्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे वजन जे आहे मित्रांनो ते चांगल्या प्रकारे आपल्या करडांचे वाढत असते. त्यासोबतच अंगावरती चकाकी येते आणि या चाऱ्याचे जास्त काही साईड इफेक्ट पण नाही आहे. साईड इफेक्ट जर पाहिलं तर काही काही चाऱ्यांमुळे मित्रांनो जास्त सेवनाने जुलाब लागण्याचं म्हणजे संडास लागण्याचे प्रमाण असतात, परंतु या चाऱ्याने संडास जी आहे ती लागत नाही. फक्त कवळ्या स्वरूपात चारा खाऊ घालायला नको. जेव्हा याची काडी पक्की होते, निबर होते, तेव्हाच तो का चारा कापायचा आणि करडांना खाऊ घालायचा. मित्रांनो, करडांना तुम्ही अशा प्रकारे जर हे बांधून टाकलं घास तर ते संपूर्ण घास हा अतिशय आरामात, आवडीने आणि काडी काडीसुद्धा वेचून खातात. चविष्ट चवदार असल्यामुळे मित्रांनो याची एकही काडी खाली पडत नाही. त्यासोबतच फायदे जे आहे याचे भरपूर असल्यामुळे तुम्हाला रिझल्ट देखील चांगल्या प्रकारे आपल्या करडांच्या वजनवाढीमध्ये दिसून येईल. या चाऱ्याची लागवड तुम्ही अवश्य करा आणि तुम्हाला शंभर टक्के फायदा जो आहे आपल्या करडांच्या वजनवाढीमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला जर गावरान घासाचं बी कुठं भेटलं तर अतिशय उत्कृष्ट. त्याच्यामध्ये जे आहे व्हिटॅमिनचं प्रमाण, प्रोटीनचं प्रमाण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावरती असतं. आणि जर नाही भेटला गावरान घासाचं बी तर तुम्ही तिथं एक हायब्रिड जे कृषी सेवा केंद्रावरती भेटतं त्या हायब्रिड स्वरूपातील जे दरवर्षी लावावं लागतं मित्रांनो ते देखील आणू शकता आणि आपलं काम जे आहे ते भागवू शकता. चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आहे. मी सुद्धा माझ्या शेळीपालनामध्ये याचा रिझल्ट घेतो आणि तुम्ही पाहू शकता करडांची हाईट, उंची, वजन कशा प्रकारे आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.